नमस्कार, Savistar Boluyaच्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये मी सुप्रीम मस्कर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी एक दावा केलाय आणि या दाव्यानं संपूर्ण देशाच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. तो दावा नेमका काय आहे, संजय राऊत नेमकं काय म्हणाले, हा दावा त्यांनी कुठे, कधी आणि कसा केलाय, त्या सगळ्या गोष्टी आजच्या या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी जर Savistar Boluya हे युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर संजय राऊतांनी हा जो काही दावा आहे तो केलाय नरकातला स्वर्ग या पुस्तकामध्ये. हे पुस्तक उद्या म्हणजे 17 मेला प्रकाशित होणार आहे आणि तत्पूर्वीच या पुस्तकातल्या एका भागावरती माध्यमांमध्ये किंबहुना राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे. या पुस्तकात त्यांनी काय म्हटलंय तर नरकातला स्वर्ग हे पुस्तक त्यांनी जेव्हा 2022 मध्ये त्यांना ईडीनं अटक केली आणि त्यानंतर आर्थर रोडच्या तुरुंगामध्ये ते 100 दिवस होते. त्या आर्थर रोडच्या तुरुंगामध्ये काढलेले 100 दिवस आणि त्यावरच हे पुस्तक आहे. तर या कालावधीमध्ये त्यांनी या पुस्तकामध्ये राजकीय दबाव असेल किंबहुना तपास यंत्रणांचा कसा वापर केला जातोय, लोकशाही समोरील काय आव्हान आहेत या विषयीच्या अनुषंगानं या पुस्तकामध्ये लिहिलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तर या पुस्तकामध्ये त्यांनी पुढे एक मोठा गौप्यस्फोट केलाय आणि तो गौप्यस्फोट नेमका काय आहे हेच आजच्या या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. तर संजय राऊतांनी त्या पुस्तकामध्ये असा दावा केलाय की ठाकरे म्हणजेच बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांनी चौकटी बाहेर जाऊन अमित शहा आणि Narendra Modi यांची मदत केली. गुजरात दंगली प्रकरणी गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री Narendra Modi हे आरोपी होते, तर अमित शहा एका खुना प्रकरणात आरोपी होते. हे आम्ही नाही म्हणतोय, तर हे म्हणतायत संजय राऊत त्यांच्या नरकातलं स्वर्ग या पुस्तकामध्ये. तर ते पुढे काय म्हणाले, तर ते पुढे असं म्हणतायत की ज्यावेळी हे दोघंही आरोपी होते, एक खुनाच्या प्रकरणात होता तर दुसरा हा दंगली प्रकरणी होता, त्यावेळी युपीआयच्या काळात शरद पवार यांच्यामुळे Narendra मोदींची अटक टळली. तसंच मोदींच्या विनंतीमुळे अमित शहा यांना खून प्रकरणात जामीन मिळण्यास संबंधित व्यक्तीसोबत बाळासाहेब ठाकरे थेट बोलले आणि असा दावा राऊतांनी केलाय. पुढे ते असं म्हणतायत की Narendra Modi गुजरातचे मुख्यमंत्री असताना केंद्रात युपीएचं सरकार होतं. गोध्रा हत्याकांडादरम्यान सीबीआयच्या चौकशीचा ससेमिरा सुरू होता, मात्र त्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री मोदी आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये वाद सुरू होता. या संघर्षाच्या वेळी गुजरातचे मंत्री तथा तत्कालीन गृहमंत्री अमित शहा हे तुरुंगात होते. या प्रकरणात कारवाईचा रोख मुख्यमंत्री Narendra Modi यांच्याकडे होता आणि त्यामुळेच त्यांच्या डोक्यावरती अटकेची टांगती तलवार होती. मात्र त्यावेळी लोकशाही प्रक्रियेतून निवडून आलेल्या मुख्यमंत्र्याला अटक होऊ नये अशी भूमिका शरद पवारांनी घेतली आणि त्यामुळे शरद पवारांनी कॅबिनेटमध्ये हा मुद्दा उपस्थित केला आणि त्यामुळे या मुद्द्याला सर्वांनी मूकसंमती दिली आणि Narendra Modi यांची जी काही अटक आहे ती टळली.
एकीकडे संजय राऊतांनी हा जो काही अटकेचा दावा आहे तो केलेला असताना दुसरीकडे मात्र पंतप्रधान Narendra Modi यांच्यावरती गोध्रा हत्याकांडात किंवा नंतरच्या दंगली संदर्भात कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये किंवा त्यांना आरोपी ठरवण्यात आलेलं नाहीये. पंतप्रधान Narendra Modi यांच्यावरती कोणताही गुन्हा दाखल नसला तरी मात्र एसआयटीनं चौकशीचे आदेश दिले होते आणि त्यानंतर एसआयटीनं 2010 मध्ये दिलेल्या अहवालात मोदींविरोधात कोणताही ठोस पुरावा सापडला नसल्याचं नमूद केलंय. आणि मग पुढे जाऊन जर आपण बघितलं तर 2014 मध्ये सादर केलेल्या अहवालातही मोदींविरोधात कोणताही आरोप सिद्ध झालेला नाही असं म्हटलंय. त्यामुळे मोदींविरोधी कोणतीही कारवाई करण्याची आवश्यकता नाही असंही सांगण्यात आलं होतं. आणि सुप्रीम कोर्टानं 2022 मध्ये जाकिया जाफरी यांच्या याचिकेला नकार देत एसआयटीच्या अहवालाला मान्यता दिली आणि मोदींविरुद्ध कोणताही पुरावा नसल्याचं स्पष्ट केलं. म्हणजेच काय तर Narendra Modi Godhra हत्याकांडात किंवा त्यानंतरच्या दंगली संदर्भात कोणताही गुन्हा त्यांच्यावरती दाखल झालेला नाही किंवा आरोपही दाखल केले गेलेले नाहीत किंवा ते सिद्ध झालेले नाहीत असं आता माध्यमांमध्ये सांगण्यात येते. त्यानंतर तर दुसरीकडे अमित शहा यांच्याबद्दल बोलायचं झालं तर संजय राऊतांनी केलेल्या दाव्यानुसार त्यांना अटक झाली होती असं सांगण्यात आलं. अमित शहा यांच्यावरती 2005 साली झालेल्या सोहराबुद्दीन शेख यांच्या खोट्या एन्काउंटर प्रकरणात खुनाचा आरोप ठेवण्यात आला होता. त्यांना 2010 मध्ये सीबीआयनं अटक केली होती आणि ते 3 महिने साबरमती तुरुंगात होते. त्यामुळे त्यांना अटक झाली, ते तुरुंगात होते हे मात्र खरं आहे. परंतु 2014 मध्ये विशेष सीबीआय न्यायालयानं पुराव्यांच्या अभावामुळे अमित शहा यांना या प्रकरणातून निर्दोष ठरवलं आणि त्यांची निर्दोष म्हणून आरोपमुक्तता केली. आणि त्यांच्या अटकेनंतर मात्र त्यांनी त्याआधीच गृहराज्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता हे मात्र खरं आहे. पण मुळात संजय राऊतांनी जे विधान पंतप्रधान Narendra Modi यांच्याबद्दल केलेलं आहे ते विधान न्यायपालिकेच्या अस्तित्वावरतीच प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. कारण बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांच्या मदतीमुळे मोदींची अटक टळली असं ते म्हणत असतील तर खऱ्या अर्थानं नैतिकतेचा मुद्दा इथं उपस्थित होतो. त्यावेळी बाळासाहेब ठाकरेंनी आणि शरद पवारांनी का मदत केली हाही प्रश्न निर्माण होतो आणि ही मदत कोणत्या गोष्टीसाठी करण्यात आली हाही प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे या सगळ्यांमध्ये न्यायपालिकेच्या अस्तित्वावरतीच प्रश्नचिन्ह राऊत कुठेतरी उपस्थित करतायत का आणि ह्याची सत्यता काय आहे हे तपासणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आंधळ्यापणानं कोणत्याही गोष्टीवरती विश्वास न ठेवता जे खरं आहे ते बाहेर येणं गरजेचं आहे. या संदर्भात प्रशासनानं सुद्धा दखल घेणं गरजेचं आहे. या संदर्भात काही खोटं निघालं तर त्यावरती कारवाई होणं सुद्धा गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Savistar Boluya या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.